बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत एकूण 21 जागांसाठी मतदान घेण्यात आलं. या निवडणुकीसाठी मनसे आणि ठाकरे गटानं एकत्र येत उत्कर्ष पॅनल स्थापन केलं होतं. अनेक वर्षांपासून मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे दोघं भाऊ एकत्र यावेत अशी इच्छा व्यक्त होत होती. त्याआधीच बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन निवडणूक लढवल्यामुळे या निवडणुकीची महाराष्ट्रभर चर्चा होती. 18 तारखेला मतदान झालं. काल रात्री उशिरापर्यंत मतमोजणी सुरू होती आणि अखेर निकाल लागला. मात्र ठाकरे बंधूंना धक्का बसला. त्यांच्या उत्कर्ष पॅनलला 21 पैकी एकही जागा निवडून आणता आली नाही. गेल्या 9 वर्षांपासून बेस्ट पतपेढीवर ठाकरे गटाच्या कामगार सेनेची सत्ता होती, ती आता संपुष्टात आली. या निकालानंतर ठाकरे गटाच्या पॅनलकडून पहिली प्रतिक्रिया आली. आमचे 12,000 कर्मचारी होते. मागच्या आठवड्याभरापासून पैशांचा पाऊस पाडण्यात आला आणि त्याला ते भुलले. जे कसं झालं ते आम्हाला माहीत नाही. मला वाटलं भाजपचे पैसे घेऊनही ठाकरेंना आमचे माणसं मतं देतील, पण तसं घडलं नाही आणि त्यामुळे आमची सत्ता गेली, असे बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांनी म्हटलंय.
आता आपण म्हणाल की हे कसं काय घडलं? माझ्याकडे 12,000 कर्मचारी असताना माझे स्वतःचे, ह्या गोष्टी कशा काय घडू शकल्या? तर हे तर मागच्या एक आठवडाभर चाललेलंच आहे. प्रचंड पैशाचा ओघ आला आणि त्याच्यासमोर आम्ही टिकू शकलो नाही. मला असं वाटलं होतं की कर्मचारी पैसे जरी घेतले तरी सगळं पाहून मी जे काय बेस वाचवण्यासाठी मागच्या 2 वर्षापासून तडफड करतो आहे, कर्मचाऱ्यांना घेऊन, प्रवासी संघटनांना घेऊन, लोकांकडे जाऊन, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये लोकांना सर्वांना निवेदनं देऊन, फाईल देऊन, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून जे काय मी बेस वाचवण्यासाठी करतो आहे, त्याच्यामुळे माझ्याबरोबर कर्मचारी राहील आणि मतदान करेल असं मला वाटलं होतं. पण देशाचा ट्रेंडच बदलला आहे, त्याला काय करता येणे शक्य नाही. आणि म्हणून कारण आम्ही कमी पडलो केवळ पैशामध्ये, कॉन्टॅक्ट करण्यामध्ये सुद्धा थोडा बहुत कमी पडलो. आणि BJPने सगळी आपली पूर्ण यंत्रणा पैशासकट, अधिकारासकट सगळी यंत्रणा उतरवली. मलाही आश्चर्य वाटतो, साध्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये एवढ्या सिरियसली हा पक्ष ते सगळं काही घेतो आहे, त्याच्याबद्दल त्यांचं स्वागतही केलं पाहिजे, त्यांचं कौतुकही केलं पाहिजे आणि त्यांच्यापासून देशाला भीती आहे हे सुद्धा सांगितलं पाहिजे.
दरम्यान या निकालावर भाष्य करताना संजय राऊत चिडले. ही तर साधी पतपेढीची निवडणूक होती, मला याबाबत काही माहिती नाही, मला काही विचारू नका, जे जिंकले ते जिंकणारच होते, असं म्हणत त्यांनी हा विषय टाळण्याचा आणि रेटून नेण्याचा प्रयत्न केला.
एका पतपेढीची निवडणूक आहे ती. तिथे मी आता याच्यावरती बोलत नाही, पण मला माहीत नाही, मी काहीच माहिती घेतली नाही आहे. हां, बोला.
नाही, पण सर, एक होतं की तुमची निवडणूक पहिलीच निवडणूक होती त्यामुळे.
मला माहीतच नाही या विषयावरती. या स्थानिक निवडणुका असतात. मला खरोखर माहीत नसेल तर मला प्रश्न विचारू नका, मी माहिती घेईन आणि बोलेन.
तर एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही म्हटलेलं आहे की या संपूर्ण.
एकूणच तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.